आणि ते तुमचं ब्लड सर्क्युलेशन बरोबर नसल्यामुळं ठणक लागते, पाय दुखतो. हे म्हणजे तळपायापासून तर आता हे तळपायाला मुंग्या येतात.
अच्छा.
ही डावीच बाजू फक्त, आणि उजवी बाजू दणकट आहे.
अच्छा.
हात नाही, पाय नाही, काही नाही, काही दुखत नाही. उजवी बाजू एकदम दणकट आहे.
आणि पहिल्यांदा झटका इकूनच आलता.
अच्छा.
आणि इकडून आलता उजवी.
तर अ, डॉक्टरांनी काय म्हणले? त्याचंही ऑपरेशन करा म्हणले काय? ते शीर दबलेली?
डॉक्टर ऑपरेशन इकडचं का डावीकडचं का, ते म्हणले एक पुण्याचे डॉक्टर म्हणले एक वेळा दोन ऑपरेशन जमत नाही, तुमचं हे आवश्यक आहे, कारण इथला जर आजार तुमचा डोक्यात गेला तर माणूस वाचत नाही म्हणे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
जर इथलं तुमचं जास्त आवश्यक आहे करणं, डोक्यावर जर अटॅक येईल तुमचा तर मग काय उपयोग आहे. मग आधी हे करा, नंतर आपण हे इंजेक्शन पाहू, नाही तर काय उपचार करताना कशाने पाहू. पण ते डॉक्टरचं डॉक्टरनं हे केलं पण फरक नाही पडला, जे त्रास आहे ते आहेच.
हं. बिलकुल.
मग आता हा जो त्रास आहे ना ठणकेचा, तर पाय जरी राहिला आणि वरचं समजा मुंग्या कमी झाल्या काय झाल्या तरी ते वर त्रास नाही काही जास्त, पण ही ठणक जर कमी झाली तर मग थोडं सहन व्हायसारखं आहे. रा
अ, <clears throat> आता तुम्ही डॉक्टर शेख सरवर साहेबाकडे आलात.
हो.
शंभर टक्के तुम्ही बरे झालात. फक्त सहा ते सात महिने औषधी रेग्युलर करा. शंभर टक्के बरे झालेत. आठ दिवसाला एकदा वस परभणीला यावं लागेल तुम्हाला.
नाही, आठ दिवसात, आठ दिवसांनी एक वेळेस येता येईल ना.
एक भेट द्यायला. हां.
मग आता आपल्याला ब मला एकच माझे डॉक्टर साहेब, समजा मी आज माझी जी पो पोझिशन आहे, जी माझी परिस्थिती आहे, या परिस्थितीमधून मला पाच टक्के दहा टक्के जर समजा सुधारणा वाटू लागली तर मला पुढं उल्हास येईल ना यायचं.
हां, एक भेट द्यायला. हं.
म्हणजे
तुम्ही शंभर टक्के बरे झालेत.
आता राहिले कष्ट घ्यायचे, मग मग कष्ट मी घेतो, कष्ट घेतो, येतो, सगळं करतो.
शंभर टक्के गॅरंटी आहे. फक्त यायचं आहे तुम्हाला.
हो, येता येईल.
तुम्हाला मी शंभर टक्के क्लिअर करतो. हे जे शिराचा त्रास आहे तुम्हाला, प्रत्येक हॉस्पिटल तुम्ही आता स- थकला समजा, तुम्ही गुडघे टेकलेत आणि डॉक्टरांनी बी हात टेकलेत, बरोबर?
आता आठ वर्ष नऊ वर्ष येत.
हं. नऊ वर्षापासून जे त्रास आहे, मी तुम्हाला आठ दिवसामध्ये किती क्लिअर करून देतो आणि पंधरा दिवसात किती क्लिअर करून देतो आणि एका महिन्यामध्ये किती किती क्लिअर करून देतो, तो तुम्ही सा- स्वतः सांगणार.
हो. हा, नाही तसं जर झालं माझ्या सुदैवानं तर मला हे म्हणजे खात्री वाटेल की आता मी बरा होतो.
तुम्ही खात्री करून घ्या आजच. तुम्ही बरे झालात समजा.
हे आमचे बंधू म्हणले होते, हे आमचे भाष्य आहेत, म्हणजे मी आम्ही मामा आहेत त्याची, आम्ही दोघं मामा आहेत आणि हे भाष्य, हे कंडक्टर होते.
हं. अच्छा. हां हां. मामा आहेत. अच्छा. <laughs> हां हां हां.
तर यांचं बी जन्म आमच्या इथं झालेला आहे.
अच्छा.
आई आम्ही विरोळीची आई म्हणल्यावर आणि एक यांचं गाव मला मी आणलं तुम्हाला दाखवलं
हो, आई म्हणल्यानंतर हे बारावा एम आर आहे का?
नाही, हा अकरावा आहे, अकरावा आहे.
अकरा अकरा एम आर मध्ये काय आहे?
म्हणजे ऑपरेशन ऑपरेशनच्या नंतरचा जो एम आर आय केला का तो आणलाय मी सोबत
सेम. हां हां. अच्छा, ऑपरेशनच्या नंतरचाही सेम आला असेल.
तपासणी करायला. तपासणी केली ना, आता इंग्रजी इथं मला काय कळत त्याची इंग्लिशमध्ये
हं. हं, हं.
पहिले एवढी इंग्रजी नव्हती ना.
सी बरं का, सी थ्री फोर फाईव्ह कंबरचं असलं तर L L four five lumbar लंबरचं असं कमरेचं, आणि हे मानेचं सी आहे.
हं. L L four. हां. हो हो. सी, हो, सी वन.
तर डॉक्टरचे आता माझे मित्र आहेत डॉक्टर लोक.
अलीकडे पुढे माग
आहे ना, मी आहे ना इथं.
<laughs>
दमन दमन.
दरगाह की कमान है ना पहली,
आता खायला जमतं.
मारा बेटा, मोकळं होतं,
वहाँ से यंत्र वहाँ सीधा दोस्त
आता मारा.
मारा मोकळं.
मेरे फोन करो, मैं आता लेने. बड़े हो.
शंभर बी मारले तुम्ही तरी थकणार नाही.
असं
मांडी घालता मांडी घालता मांडी घालायचा प्रॉब्लेम होता ना ते, मांडी घालायला यायलेत ना आता.
हा. आता जमायला मांडी घाला, अगोदर कुठं जमत.
पहा मांडी घालून पहा अजून एक वेळेस. खाली पहा वाटल्यास, वर बसता येणार ना, खाली मांडी घालून पहा.
हो.
जमाना तसं.
वाह, बड़े
वा वा वा, किती वर्षानंतर मांडी घातली तुम्ही? पाच वर्षानंतर. क्या बात, पाच वर्षानंतर मांडी घातली सर.
डॉक्टर म्हणजे मांडी घालून बसू नका म्हणून.
डॉक्टर काय म्हणलेत, मांडी घालून बसू नका.
हो.
बरं.
तुम्हाला मोकळं बसते नाही नाही म्हणजे
मोकळं बसलेत ना.
एकदम मोकळा.
तसं आम्हाला वरून दिसायलेत, पण आतून मोकळेपणा वाटायला का?
मांडी घालून बसल्याच्यानं काही त्रास झाला नाही.
हेच ऐकायचं ना.
आता दमादमाने एक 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 त्रास पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. अवचार साहेब आमचे मंठेकर.
ठीक आहे.
आता चालायला वगैरे पहा, अजून झुकायला वगैरे त्रास होतो, झुका तो झुकून पहा, झुकायला त्रास होत होता,
हम्म.
वाकून पहा ना.
वाकून पहा, पाय उचलून टाका बिंदास, उचलून टाका. हां, कमरेमध्ये वगैरे काही त्रास व्हायला, मोकळी झाली कंबर?
हो.
किती दिवसामध्ये झाला अवचार सर हे
थोडंसं दुखत पण पहिल्यापेक्षा मोकळं.
मोकळं? किती किती पर्सेंट मोकळं झालं असं? पन्नास टक्के, ऐंशी टक्के, चाळीस टक्के?
तीस चाळीस टक्के.
किती दिवसामध्ये?
आठ दिवस नाही झाले अजून.
आठही दिवस झाले नाहीत?
नाही झाले.
वा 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 वा.